पूर्ण घनदाट जंगल आहे, उगाच याला घनगड असं म्हणत नाही. तिथं जाण्याची रिस्क घेऊ नका, कारण का तुमची एक चूक तुम्हाला खूप महागात पडू शकते. कोरीगड त्याचा भाव, पायथ्याला एकोले गाव असं घनगड त्याचे नाव. नमस्कार मंडळी, मी कुणाल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील गड किल्ल्यासाठी. आता प्रामुख्याने पुणे जिल्ह्यामध्ये असं असंख्य असे गड किल्ले आहेत, त्यापैकी एक म्हणजे असा घनगड. आता मी आहे घनगडच्या पायथ्याशी एकोले गावात आणि माझ्या मागं तुम्ही बघताय समोर आपल्याला घनगड दिसतोय. तर आजची घनगडची भटकंती कशी असणार आहे तर आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला. आणि माझ्यासोबत माझा मित्र गणेश आहे आणि आता मी निघतोय घनगडच्या वाटेला. इथून जवळपास एक अर्धा पाऊण तासाचा ट्रेक आहे, तर बघूया कसा ट्रेक होणार आहे. चला. तर माझा मित्र गणेश आज माझ्यासोबत आहे आणि माझा ट्रेक पार्टनर आहे. नेहमी आम्ही दोघं कुठल्या कुठल्या तरी गडावर फिरत असतो. घनगडला येण्याची आमची पहिली वेळ आहे. तर आता हा जो किल्ला आहे हा प्रामुख्याने या गडाला जास्त कोणी ट्रेकर्स किंवा पर्यटक येत नाही, कारण का दुर्लक्षित किल्ला आहे. तर आपण या गडाला आज भेट देत आहोत आणि पहिल्यांदा आपल्याला गारजाई देवीचं मंदिर लागणार आहे, ते आपण बघूया. नंतर एक महादेवाचं मंदिर लागेल, नंतर आपण गडाकडे प्रस्थान करूया. चला. अवघ्या काही 5 ते 10 मिनिटाच्या ट्रेकनंतर तुम्ही जेव्हा गडपायथ्यावरनं वरती येता तेव्हा तुम्हाला पहिलं लागतं घणेश्वर महादेव मंदिर, जे की समोर आहे. इथे आहे घणेश्वर महादेव मंदिर आहे आणि त्या साईडलाच आपल्याला काही विरघळी बघायला भेटतात. आता आपण विरघळसुद्धा बघूया आणि विरघळ काय असते हे सुद्धा बघूया. पहिले आपण दर्शन घेऊया घणेश्वर महादेवाचं मंदिर. उत्तमरित्या या ठिकाणी शेड वगैरे बांधण्यात आलेली आहे आणि महादेवाची पिंड आहे, समोर आपला नंदी आहे आणि या साईडला विरघळी आहेत. तर आपण सगळं बघूया, पहिले दर्शन घेऊया आणि मग तुम्हाला विरघळ दाखवतो.
तर आता आपण गणेश्वर महादेवाचं मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपण आता याच्या जस्ट साईडला इथं आपल्याला काही विरघळी बघायला भेटत आहेत. चांगल्या अवस्थेमध्ये विरघळी आहेत, काही एक तुटक्या अवस्थेमध्ये पण आहेत. पण इथे जर का आपण बघितलं तर इथे एक बोर्ड लावण्यात आलेला आहे, जो की घनगड प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, तालुका मुळशी, जिल्हा पुणे यांच्या वतीने, या संस्थेच्या वतीने या ठिकाणी बोर्ड लावण्यात, खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. कारण का या ठिकाणी विरघळ नेमके काय असते याची संपूर्ण माहिती त्यांनी या बोर्डावर दिलेली आहे. तर विरघळ म्हणजे काय, एखादा योद्धा किंवा एखादा मावळा आपल्या रयतेसाठी आणि रायासाठी जेव्हा लढाईमध्ये त्याला वीरमरण येतं, त्याच्या स्मरणार्थ म्हणून विरघळ ही उभारली जाते. आता विरघळचे काही प्रकार आहेत, त्यामध्ये 4 टप्पे असतात, ते कसे असतात हे आपण जाणून घेऊया. आता जो इथं बघितलात प्रामुख्याने जो खालचा भाग दिलेला आहे ह्याच्यामध्ये दिलेला आहे लढाईचा प्रसंग. आता आपण या ठिकाणी जो चौथी विरघळ आपण बघितली तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी लढाईचा प्रसंग दाखवलेला आहे. म्हणजे त्या योद्ध्याने किंवा त्या वीराने ज्या कुठली लढाई लढलेली आहे, घोडदळ असेल किंवा पायदळ असेल, त्यांनी कुठली लढाई त्या लढली आहे त्याचा प्रसंग या ठिकाणी दाखवण्यात येतो. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये स्वर्गारोहण म्हणजे काय होतं की त्या वीराला जेव्हा वीर मरण येतं त्यानंतर त्याचं स्वर्गामध्ये अप्सरा त्यांचं स्वागत करतात, त्यासाठी त्यांचं स्वर्गारोहण केलं जातं आणि स्वर्गारोहणमध्ये त्या अप्सरा ज्या असतात त्या त्याला स्वर्गात घेऊन जातात, म्हणून ते स्वर्गारोहणचा प्रसंग या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे बघा. त्यानंतर मग दुसऱ्या टप्प्यामध्ये स्वर्गप्राप्ती म्हणजे काय होतं की जो वीर आहे त्याला स्वर्गामध्ये पूजेचा मान दिला जातो, त्यामुळे त्याला स्वर्गप्राप्ती होते, त्यामुळे त्याला महादेवाची पूजा करण्याचा लाभ भेटतो. असं ह्या दुसऱ्या विरघळीमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये दाखवलं जातं. आणि जो शेवटचा टप्पा आहे त्याला म्हटलं जातं कळशारोहण. कळशारोहण म्हणजे काय की जो वीर आहे, जो योद्धा आहे, लढाईमध्ये ज्याला वीरमरण आलेलं आहे त्याला मोक्ष प्राप्तीसाठी त्याला कळशारोहण करण्यात येतं. असे चारही टप्पे ह्या विरघळमध्ये आपल्याला बघायला भेटतात. हे बघा, हा पहिला, हा चौथा, हा दुसरा, तिसरा, दुसरा आणि पहिला. त्यामुळे विरघळ काय आहे, एकदा घनगडला आलात की तुम्हाला नीट एकदम चांगल्या प्रकारे बघायला भेटेल आणि तुम्हाला संपूर्ण माहिती ह्या बोर्डवर दिलेली आहे. साईडलाच गणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. समोर आपल्या नंदीवर जो आक्रमण करण्यात आलेला आहे, नंदी हा भग्नावस्थेमध्ये आहे. आता इथून आपण गडाकडे जाऊया आणि गडाकडे जाताना प्रामुख्याने आता आपलं गारदा देवीचं मंदिर लागेल, तर दर्शन घेऊया. चला.
खालून थोडं वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी असा बोर्ड आहे किल्ले घनगडाकडे. एक जस्ट उजव्या हाताला वेताळ देवाचं मंदिर आहे एक छोटंसं, ॲक्च्युली इथलं देवस्थान आहे. त्या ठिकाणी नक्की नतमस्तक व्हा, पाया पडा आणि गडाकडे वाटचाल करा. असं पूर्ण घनदाट जंगल आहे, उगाच याला घनगड असं म्हणत नाही. घनदाट जंगलातून वाट काढत भटकंती आडवाटेकरची. चला तर आपण गडाच्या मध्यभागी आहोत पायथ्याला आणि थोडं वरती आल्यानंतर आपल्याला समोर गारजाई देवीचं मंदिर बघायला भेटतं आणि त्याच्या जस्ट साईडला एक फलक लावलेला आहे. त्या फलकावर गडाचा नकाशा आणि गडाची माहिती ही उत्तमरित्या सांगितलेली आहे. एकदा नक्की हा फलक वाचा. थोडक्यामध्ये घनगड जेव्हा महाराजांनी पुरंदरचा तह केला त्या तहामध्ये जे 23 किल्ले मुघलांना दिले तर त्या 23 किल्ल्यामध्ये घनगडचा समावेश होता. त्यानंतर मग काळांतराने छत्रपती राजाराम राजे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर घनगड हा मुघलांकडे गेला. त्यानंतर मग मुघलांकडे गड असताना इसवी सन 1616मध्ये पंताजी शिवदेव सानप यांनी हा गड जिंकून घेतला आणि त्यांनी आपल्या ताब्यामध्ये हा गड घेतला. त्यानंतर त्यांच्याकडे गड असताना कालांतराने 1613मध्ये कान्होजी आंग्रे यांनी या गडाचा ताबा घेतला. असं करता करता उत्तर पेशवे काळामध्ये ह्या गडाचा वापर हा कैदी ठेवण्यासाठी वापरला जात असे. या ठिकाणी मोठमोठे कैदी किंवा ज्यांनी जास्त गुन्हा मोठा केला त्यांचे ते कैदी या गडावर कैद केले जात असे. असा घनगडचा हा इतिहास. अजून बरंच इथं माहिती दिलेली आहे, ती प्रामुख्याने वाचा एकदा. आणि माझ्या जस्ट मंदिराच्या समोर असे दीपस्तंभ वगैरे बघायला भेटतील आपल्याला. इथं 2 दीपस्तंभ आहेत आणि गारजाई मंदिराच्या अगदीच साईडनी आपल्याला ह्या घनगडाच्या गडाकडे जाणारी प्रमुख वाट आपल्याला भेटते. तर एकदा सूचना फलक नक्की वाचा आणि गडाकडे प्रस्थान करा. चला तर आपल्याला गडाच्या प्रमुख पायऱ्या ह्या लागलेल्या आहेत. समोर असे पायऱ्या चाललेल्या आहेत आणि अगदीच ह्या समोर इथे आपल्याला महादरवाजा दिसतोय.
प्रामुख्याने आपण जेव्हा गडाच्या वरती येतो तेव्हा आपल्याला एक मारखिंड म्हणून आपली खिंड लागते, जी की संपूर्ण अशी इथून ते अशी ती खिंड आहे आणि दोन्ही टोकांच्या मध्ये ही खिंड जाते. तर या ठिकाणी एक स्पॉट आहे, एक दगड आहे, ज्या ठिकाणी गुगलला जर तुम्ही बघितलात, घनगड टाकलात की त्या स्पॉटचे बरेच तुम्हाला फोटो बघायला भेटतील. तो स्पॉट मी तुम्हाला दाखवतो आता, तो आहे समोर, हा बघा तो स्पॉट आहे. पण आता आम्ही काय तिथे जाण्याची रिस्क घेत नाही, कारण का अतिशय धोकादायक आणि पूर्ण खाली खिंड आहे आणि पूर्ण दरी आहे आणि या खिंडीतनं जो वाहणारा वारा आहे त्याचा प्रेशर इतका आहे की तो लई जाऊ शकतो आणि काही होऊ शकतो. त्यामुळे आम्ही तर जात नाही आणि कृपया कोणी तर जाऊ नये, ते लांबून बघा फक्त, तिथं जाण्याची रिस्क घेऊ नका, कारण का तुमची एक चूक तुम्हाला खूप महागात पडू शकते. त्यामुळे इथं कधी जाऊ नका, लांबून बघा आणि आपल्या गडाकडे प्रस्थान करा. अगदी आपण अर्धा तासाच्या ट्रेकनंतर आपल्याला दर्शन होतं महादरवाजाचं. समोर आहे महादरवाजा, जो की आहे गोमुखी आकाराचा. आता बहुतांश गडावर आपल्याला गोमुखी आकाराचा दरवाजा बघायला भेटतो. घनगडला सुद्धा गोमुखी आकाराचा दरवाजा आहे. चला बघूया आपण. प्रामुख्याने आपण गडाच्या वरती आलो आहे, महादरवाजा समोर आहे. या ठिकाणी अशा प्रकारचं वरती घुमट असेल, हा दरवाजा आहे. दरवाजाची जर वाट बघाल तुम्ही तर अगदीच दोन माणसं येऊ शकतात, एवढी इतकीच वाट आहे. आणि या ठिकाणी पूर्ण तटबंदी आहे, या साईडला थोडं तटबंदी आहे. या ठिकाणी आपण आलो की आपल्याला गडावरती जाण्याचा रस्ता भेटतो, जो की जातो बाले किल्ल्यामध्ये. आणि या ठिकाणी काही गुहा आहेत, त्या आपण बघूया कशा प्रकारे आहेत त्या. तर अशा प्रकारच्या काही गुहा आहेत या ठिकाणी. इकडे सुद्धा खूप मोठा आहे. आरामात तुम्ही जर का स्टेला वगैरे आलात तर या ठिकाणी राहू शकता, कुठल्या प्रकारची भीती वगैरे नाही. आणि आपण आता गडाच्या वरती आहोत. ह्या साईडला आपल्याला वाघजाई देवीचं मंदिर आणि जो खडक पडला तो बघायला भेटेल. आणि ह्या साईडला गडावरती वर जाणारी वाट आहे. प्रथमतः आपण ह्या साईडला जाऊया, इकडचं पहिले बघून घेऊ आणि मग गडावर जाऊ वरती. चला, घनगडाची ओळख त्यासाठी आहे तो म्हणजे इथला हा कातळातना एक निसटून पडलेला खडक, म्हणजे वरना तुटलेला आहे अर्धा तो, आणि तो खाली पडलेला आहे. आणि तो खडक अशा प्रकारे पडलेला आहे की ज्यातून एक गुहा तयार झाली नैसर्गिकरित्या. ती गुहा बघण्यासाठी खास करून लोक घनगडला येतात. ते समोरच आहे गुहा ही बघा. हा जो खडक आहे हा पूर्णपणे निसटून खाली पडलेला आहे आणि समोरच आपल्याला वाघजाई देवीचं मंदिर भेटेल. आपण मंदिराचं दर्शन घेऊया. आणि या ठिकाणी वरती वाघजाई देवीचं मंदिर आहे, आपण दर्शन घेऊया आणि आपण बाकीचा गड एक्सप्लोअर करूया. खूप सुंदर अशी मूर्ती आहे वाघजाई देवीची. आणि त्यानंतर या ठिकाणी दर्शन नक्की घ्या. त्यानंतर मग या ठिकाणी मंदिर होतं, मंदिर आहे आणि या ठिकाणी त्या काळामध्ये नक्कीच वरच्या ठिकाणी असं काहीतरी शेड वगैरे असणार आहे, कारण का या ठिकाणी इथे एक बांबू ठोकण्याचं तिथे एक हे केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतं जे की साक उभे करून त्या ठिकाणी वरती छप्पर असं बांधता येईल. तर आपण तिकडचा तो दगड जो पडलेला आहे तो आपण आता बघितला आहे, वाघजाई देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आपण किल्ल्याच्या उजव्या बाजूला म्हणजे तिकडचा बघून आपण आता किल्ल्याच्या बालेकिल्ल्याला आपण जातोय. आता या ठिकाणी जरा एक रिस्की पॅच आहे, जो की तुमची एक चूक तुम्हाला डायरेक्ट मागात पडू शकते. त्यासाठी हा बघा, तर लोखंडी शिडी लावलेली आहे. तुम्हाला शिडीला एकदम प्रॉपर पकडून वरती जायचं आहे, कुठलीही गडबड करायची नाही आहे. आणि जितका होऊ शकेल तितका शिडीच्या जवळ राहा. आणि वरती गेल्यानंतर थोडंसं पॅच अजून रिस्की आहे. गणेश जातोय वरती, तो बघा तो गेलेला आहे वरती. तिकडे तुम्हाला रोप दिलेली आहे, ती पकडून तुम्ही पुढे जायचं आहे. तो बघा तो गेलेला आहे. चला एक काम करतो, मी गणेशकडे कॅमेरा देतो, कारण का मला पण सुद्धा थोडं रिस्की वाटतंय. गणेश वर जरा कॅमेरा पकडे जरा, कारण का खूप रिस्की पॅच आहे. पूर्ण खाली या साईडला पूर्ण दरी आहे आणि आपल्याला असं इथून वर जायचं आहे. गणेशला तुम्ही कॅमेरा देतोय, तो जरा वरना शूट करेल.
तर मी अगदीच वरती आलो आहे आणि ही सीडी आहे, इथून वरती आलो मी उभा असा राहिलो बघा. इथं एक पाय ठेवायची जागा आहे आणि याला इथं रोप दिलेली आहे. ही बघा, ही रोप, ही तुम्हाला पकडूनच वरती यायचं आहे. उगाच या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं धाडस करू नका, मजाक मस्ती करू नका. खाली पूर्ण दरी आहे आणि ही जी पायवाट आहे ही अक्षरशः निमवती पायवाट आहे. त्यामुळे बघा हा इथला पॅच आहे, आपण इथनं वरती आलो आहे. या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला भेटेल, जे की आपण बघूया. हे बघा, सेम तुम्हाला वरतीसुद्धा असे रोप लावले आहेत, मजबूत आहेत. ह्याला पकडूनच तुम्हाला वरती जायचं आहे. कातळ कोरीव भाग आहे, त्यामुळे पाऊल टाकताना खाली बघून टाका. शक्यतो ह्या साईडला आपला सगळा शरीराचा भाग या साईडला द्या. आणि वरती आल्यानंतर आपल्याला खांब टाकं बघायला भेटतात, जे की माझ्यासमोर आहेत खांब टाके. आणि उत्तमरित्या पाणी स्वच्छ आहे. वरती एक थोडीशी जागा आहे गुहा टाईप, या साईडला एक टाका आहे. थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला अजून एक खांब टाका बघायला भेटतो, जे की आतून एकमेकांना कनेक्ट आहे दोघांना. या साईडला अजून एक टाका आहे पाण्याचं, हे बघा. तर हे तिन्ही टाके आहेत ते एकमेकांना जोडलेले आहेत आणि पिण्यायोग्य पाणी आहे. गडावर येताना एक पाण्याची बॉटल सोबत ठेवा. उन्हाचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढले ऊन, आणि जेव्हा तुम्ही एप्रिल मेमध्ये ट्रेक करता तेव्हा तुम्हाला थोडं दम लागू शकतो, त्यामुळे तुम्ही पाण्याची बॉटल कंटिन्यू सोबत ठेवा. खांबटाक्याच्या अगदीच थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी अजून एक आपल्याला गुहा बघायला भेटते, जी की हे आहे, ही सुद्धा मोठी गुहा आहे. आणि या साईडला ही आहे मारखिंड, जी आपण नंतर बघूया. आणि आता आपल्याला बालेकिल्ल्याला वरती जायचं. चला, जो बालेकिल्ल्याचा पॅच आहे आणि इकडं नाही का, हाच आहे का, हा सुद्धा खूप रिस्की आहे. त्यामुळे चढताना एकदम काळजीपूर्वक चढा वरती, कारण कुठल्याही प्रकारचा इथं रोप वगैरे दिलेला नाही आहे. आणि सावकाश रे, सावकाश. तर बघा अशा प्रकारे चढतोय वरती. आपल्या शरीराचा भाग पूर्णपणे कातळावर द्या आणि शक्यतो तुमच्या बॅगेमध्ये जास्त सामान ठेवू नका, तुमच्या पाठीवर जास्त लोड ठेवू नका, तुमचा मागं तोल जाऊ शकतो. आणि गणेश सुखरूपपणे वरती गेला आहे. या ठिकाणी आपल्याला बालेकिल्ल्याचे दोन बुरुज दिसत आहेत. तर मी सुद्धा जातोय वरती. चला, बऱ्याच ठिकाणी असे रोप्स लावलेले आहेत, त्या रोप्सचा वापर करूनच जा वरती, कारण का कुठलाच सपोर्ट नाही आहे. एक साईडला पूर्ण दरी आणि एक साईडला कातळ. चला, आणि आपण बालेकिल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये आलो आहे. बालेकिल्ल्याचा प्रवेशद्वार हा ढासळलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि हे दोन स्तंभ, अशा प्रकारचा प्रवेशद्वार. या ठिकाणी लाकडी ओंडका टाकायला दोन खाचे आहेत. आणि आपण आता गडाच्या मुख्य किल्ल्यावर आलो आहे, बालेकिल्ल्यात. वरती गड एक्सप्लोअर करूया आपण. चला, आपण बालेकिल्ल्यावरनं वरती आलो आहे आणि या ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे जे की भुयारी आहे, ते सुद्धा बोर्ड लावण्यात आलेला आहे. आणि ते एक्झॅक्टली इथे खाली आहे. आपण इथून असं वरती आलो आणि इथं असं टाकं आहे. तर आपण बघूया ते टाकं कसं आहे आतमध्ये, कारण पावसाळ्यामध्ये ते टाकं पूर्ण भरून जातं तेव्हा ते दिसत नाही. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला ते चांगल्या ते बघायला भेटेल की त्याची खोली किती आणि किती मोठं ते पाण्याचं टाकं आहे. आपण बघूया. गणेश बघतोय वाकून, पण आपल्याला त्याची खोली काही समजत नाही.
अंधार आहे खूप.
आणि पाण्याचं टाकं किंवा चोरवाटसुद्धा असू शकते, सांगता येत नाही, कारण का त्याचं आतमध्ये खूप काळोख आहे आणि आत्ता ह्या स्थितीमध्ये आतमध्ये जाणं हे थोडं धोक्याचं वाटतंय. जनावर वगैरे काही असू शकतं. तर आपण ते बाहेरनंच बघूया. आणि आपण या ठिकाणी दोन बुरुज आहेत, ते दोन बुरुज बघूया. प्रथमतः आपण या साईडचा एक बुरुज बघूया. चला, तर हा दुमजली बुरुज आहे. तर दुमजली बुरुज कसं म्हणता येईल बघूया दादा. तर आता आपण दुमजली बुरुजाकडे आलोय. माझ्यासमोर बघता तुम्ही दुमजली बुरुज आहे. तर दुमजली का, बुरुजाचं आपण स्ट्रक्चर बघितलं या ठिकाणी तर ह्याचा खालचा आणि वरचा हे दोन्हीमध्ये एक अशी गॅप आहे. असं असू शकतं की या ठिकाणी असा एक लाकडी धबधबा असेल आणि त्याच्यावरती तोफा लावलेल्या असतील. तर तोफा लावण्याचं कारण काय, तर तुम्ही बघितलं या ठिकाणी इथे एक आहे, त्यानंतर मग हा एक आहे, हा तीन आणि तीन प्रकारचे असे एक आहेत. तर ह्यांना मारजंगे असं म्हटलं जातं. तर मारजंगे म्हणजे काय की खालून जो शत्रू येणार आहे त्याच्यावर थेट तोफा किंवा बाण किंवा उकळतं तेल वगैरे टाकून त्याच्यावर हल्ला करता यावा, त्यासाठी ह्या मारजंग्या बनवल्या जातात. आणि त्या साईडला हे छोटे छोटे जे तुम्ही बघताय वरती, ह्याला जंग्या म्हटलं जातं. जंग्या म्हटलं म्हणजे काय की त्या ठिकाणी तुम्ही लक्ष ठेवू शकता. आणि जो खालचा हा पूर्ण आहे त्याला प्रामुख्याने इथं अशा जोट्यांसाठी किंवा लाकडी खांबसाठी असे खाचे तयार करण्यात आलेले आहेत, जेणेकरून आपल्याला समजतं की हा बुरुज हा दुमजली आहे प्रामुख्याने. आणि इकडे जर मागं बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला शौचालय बघायला भेटतो. आपण शौचालय बघूया कशा प्रकारे आहे. प्रामुख्याने या ठिकाणी आपल्याला शौचकूपाचे काही अवशेष गडावर बघायला भेटतात. इथे सुद्धा आहे असे दोन शौचालय. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला खोदीव पाण्याचे टाके बघायला भेटतात. खाली इथं बघू शकता खोदीव पाण्याचे टाके आहे. आणि आता सध्या पाणी इथलं आटलेलं आहे उन्हामुळे, तर आपल्याला आता हे पाणी तर बघायला भेटणार नाही. आणि थोडं आपण पुढं बघूया अजून काय आहे गडावर. इथं सुद्धा आपल्याला पाण्याचं टाकं, एक मोठं पाण्याचं टाकं बघायला भेटतं. त्या साईडला सुद्धा पाण्याचे टाके आहेत काही. तर असा पूर्ण एरिया हा घनगडचा आहे. तर वरती आपण ध्वजाकडे जाऊया, ध्वजा बघूया आणि तिथून आपण पुन्हा गड उतरवायला चालू करूया. चला.
बालेकिल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलो आहे. समोर आहे स्वराज्याचा भगवा ध्वजास्तंभ आणि माझ्या या साईडला तुम्ही जर बघाल सदरेचे काय अवशेष आपल्याला बघायला भेटतात. सदरेचा काही भाग या ठिकाणी आहे. हा सदरेचा भाग आहे, वरती सुद्धा एक जोत्याचे काही अवशेष आहेत आणि हा संपूर्ण परिसर हा आपला बालेकिल्ल्याच्या वरचा परिसर आहे. तर या ठिकाणी आपला गड संपतोय. आता आपण इथून काही दृष्टिक्षेपास पडणारे काही गड किल्ले बघूया. या इकडे तुम्हाला जो समोर जे दोन सुळके दिसत आहेत जे व्ही आकाराचे आहेत, त्या सुळक्याला ज्याची चढाई करायला वाघाचं काळीज लागतं असा तो तैलबैला. आणि माझ्या एक्झॅक्ट साईडला जर इकडे बघाल तर प्रति रायगड म्हणून ज्याची ओळख आहे असा पालीचा सुधागड उर्फ मोरपगड, असे दोन महत्त्वपूर्ण किल्ले आपल्याला इथून बघायला भेटतात. या साईडला पूर्णच पाली शहर आहे त्या साईडला आणि ही पूर्ण व्हॅली आहे आणि इकडे खाली एकोले गाव आहे. तर असा दृष्टिक्षेपातून पडणारा काही किल्ले आपल्याला घनगडावरनं बघायला भेटतात. प्रामुख्याने घनगडाचा बांधकामाचं आणि किल्ला बांधण्याचं एकच महत्त्वाचं कारण म्हणजे घाटमाथ्यावर होणाऱ्या वाहतुकीवर नजर ठेवणं आणि आजूबाजूच्या परिसरावर चांगल्या प्रकारे आपली जरब बसवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला असावा असं म्हटलं जातं. आणि सुंदर असं दृश्य आज चांगल्या प्रकारे आपल्याला घनगड बघता आला. आणि तुम्ही कधी घनगडाला याल तेव्हा नक्कीच संपूर्ण गड फिरा आणि गड फिरताना काळजीपूर्वक फिरा. कुठलाही कचरा करू नका गडावर. पाण्याची बॉटल असेल किंवा काही असेल सोबत घेऊन जा, गडावर काही ठेवू नका आणि गड समजून घ्या, नुसतं गड फिरू नका. आणि लवकरच भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करा आणि तुम्ही कधी घनगडावर अजून काही नवीन बघितलं असेल ते सुद्धा कमेंटमध्ये टाका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, जय शिवराय.